नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये. तर लाडकी बहीण योजनेचे हप्ते थांबले, एका चुकीने तब्बल तब्बल चोवीस लाख लाडक्या बहिणी या ठिकाणी बाद झालेल्या आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कशा पद्धतीने एकाच चुकीने चोवीस लाख लाडक्या बहिणींचे हप्ते बंद झालेले आहेत व राज्य सरकार आता त्याच्या या त्रुटी त्रुटींवरती पडताळणी करणार का ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी पाहू शकता तुमच्यासमोर अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेचे हप्ते थांबवले, एका चुकीने चोवीस लाख बहिणी बाद. बघा अपडेट काय सांगतोय. लाडकी बहीण योजनेच्या ई के वाय सी प्रक्रियेतील एका सदोष प्रश्नांमुळे महाराष्ट्रातील तब्बल तब्बल चोवीस लाखाहून अधिक महिला लाभार्थ्यांना सरकारी कर्मचारी म्हणून चुकीच्या पद्धतीने वर्गीकृत करण्यात आले आहे, ज्यामुळे त्यांची मासिक आर्थिक मदत हे अचानक थांबवण्यात आले आहे. महिला आणि बालकल्याण विभागाने मान्य केलेल्या या चुकीमुळे आता सरकारला या प्रभावित लाभार्थ्यांची प्रत्यक्ष पडताळणी करण्यासाठी राज्यभरात सुमारे एक लाख अंगणवाडी सेविकांना तैनात करावे लागले आहे. बघा, एकूणच ई के वाय सी मुदत या ठिकाणी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस अगोदर आपल्याला ई के वाय सी ही प्रक्रिया पूर्ण करावी लागणार होती, परंतु या चुकीच्या पर्याय निवडल्या गेल्याने ई के वाय सी ही या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये चोवीस लाख ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचे अर्ज या ठिकाणी अपात्र करण्यात आलेला आहे. अशा लाडक्या बहिणींसाठी पुन्हा एकदा या ठिकाणी अंगणवाडी सेविकेमार्फत ठिकाणी प्रत्यक्ष पडताळणी होणार असल्याची माहिती राज्य सरकारच्या वतीने देण्यात आलेला आहे. बुधवारी विभागातील एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले की ई के वाय सी फॉर्ममधील एक प्रश्न चुकीच्या पद्धतीने तयार करण्यात आला होता, ज्यामध्ये साध्या प्रश्नाऐवजी दोन नकारात्मक शब्द वापरले गेले होते. मराठीतला प्रश्न म्हणजे तुमच्या घरातले कोणी सरकारी नोकरी नोकरीत नाही ना? अधिकाऱ्यांनी सांगितले की ज्या लाभार्थ्यांनी नाही असे उत्तर द्यायला हवे होते त्यांनी गोंधळात टाकणाऱ्या वाक्यरचनेमुळे हो असे चिन्हांकित केले. या प्रश्नांचे या प्रश्नाने प्रतिसादकर्त्यांना गोंधळात टाकले आणि सुमारे सुमारे चोवीस लाख लोकांनी होकारार्थी उत्तर दिले. याचाच अर्थ आपोआप असा झाला की कुटुंबातील किमान एक सदस्य सरकारी कर्मचारी होता आणि सिस्टमने मासिक पेमेंट थांबवले असे महिला आणि बालविकास विभागाच्या अधिकाऱ्याने सांगितले. बघा, आपल्या महाराष्ट्रात आठ ते नऊ लाख सरकारी कर्मचारी आहेत, ज्यात निमसरकारी संस्था आणि महामंडळांमधील कर्मचारी व समावेश आहे. त्यामुळे डेटा पुनरावलोकन दरम्यान त्रुटीचे प्रमाण स्पष्ट झाले आहे असे अधिकाऱ्याने देखील सांगितलेलं आहे. गेल्या महिन्यात राज्य विधान परिषदेला दिलेल्या लेखी उत्तरात तटकरे म्हणाले की पडताळणी मोहिमेत योजनेचा गंभीर गैरवापर उघडकीस आला आहे. केवळ महिलांसाठी असलेल्या या योजनेअंतर्गत या योजनेअंतर्गत चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांना आर्थिक लाभ या ठिकाणी मिळालेला आहे.
मिळालेले आढळून आलेलं आहे. आणि एकूणच एक हजार पाचशे म्हणजे पंधरा दीड हजाराहून अधिक राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी बेकायदेशीरपणे मदतीचा दावा केल्याचे आढळून आले, अशी माहिती देखील त्यांनी या ठिकाणी सभागृहाला दिलेला आहे. बघा, या या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे जी लाडकी बहीण योजना आहे या योजनेचे हप्ते थांबवलेला आहे. एका चुकीने तब्बल चोवीस लाख बहिणी या ठिकाणी बाद झालेल्या आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.